नमस्कार, मी दुर्गेश भोईर तुम्हा सर्वांचं आपल्या घरच्या स्वादमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत.
आणि मी मंदा भोईर.
मग होळीचा व्हिडिओ पाहिला की नाही? जाम भारी धमाल ना? तुमच्या गावीसुद्धा अशीच मस्त की धमाल होत असणार मला खात्री आहे. आणि ज्यांच्या गावी होत नसेल त्यांनी आमच्या गावी या नेक्स्ट इयरला. म्हणजे आमचं गाव म्हणजे आम्हाला काही गाव वगैरे नसतं, कोळी बांधवांची मुंबईच सर्व काही. आणि या कोळीवाड्यामध्ये अशी धमाकेदार होळी साजरी केली जाते. मला बऱ्याच जणांनी रिक्वेस्टसुद्धा केली होती की मस्त की होळीचा एक व्लॉग वगैरे तयार करा. तर माझ्या परीने मी जसा प्रयत्न पहिलाच होता, मी काय प्रोफेशनल हे नाही आहे, तर जसं मला तुटकं मुटकं जे कव्हर करता आलं ते मी तुमच्यासमोर सादर केलेलं आहे. बरेचसे छान छान कॉमेंटसुद्धा आलेले आहेत, तर त्याबद्दल खरंच तुम्हाला सर्वांना थँक्यूसुद्धा. आणि तुम्ही थंबनेलसुद्धा पाहिला असेल की आमच्या गावाने मस्त की आमचा सत्कार देखील केला दोघांचा. आणि या सत्काराची काहीच पूर्वकल्पना देखील नव्हती मला वगैरे, नाहीतर मी मस्तपैकी तो सोहळा चांगल्यारीत्या कॅप्चर करू शकलो असतो आणि हा आमचा आनंद नक्कीच तुमच्यासोबत देखील साजरा करू शकलो असतो. पण गडबड एवढी होती की अचानक मला सांगत आलं कोणीतरी तुझं नाव घेतलेलं स्टेजवरती, तू आणि आई वगैरे स्टेजवरती या. तर मी इतका गोंधळून गेलो की व्हिडिओ काढू कसा, कारण का भाऊ नव्हता, मित्र वगैरे सगळे होते, सगळे गेलेले होते, कारण का वेळ तेवढी झालेली होती आणि रात्री साडेदहा नंतर सगळा पॅकअप वगैरे होतो. तर म्हटलं हे एवढं चांगलं मस्त की गिफ्ट दिलेलं आहे, हे आमच्या दोघांसाठी नाही आहे, हा सर्वांसाठी, हा सत्कार देखील हा आपल्या सर्वांचा सत्कार झालेला आहे. आणि हे गिफ्ट म्हटलं तुमच्यासोबत सत्कार शेअर नाही करू शकलो तर काय झालं, हे गिफ्ट तरी आपण तुमच्यासोबत नक्की शेअर करू शकतो. तर हे गिफ्ट आणि हे मस्तपैकी कोळी स्टाईल टोपी, या टोपीने मस्त की आमच्या दोघांचा सन्मान केला. आणि ती जी मुवमेंट होती ना त्याची कल्पना करू शकत नाही, कारण का आई तर एकदम स्टेजवरती गेल्यावरती एकदम थरथर थरथर करत होती. म्हटलं काही घाबरू नको, दोन तीन शब्द वगैरे मी काय बोलू शकलो, कारण का त्या टायमाला काहीतरी मे बी आचारसंहिता काहीतरी टायमावरती चालू झाली आणि ती जास्त काही बोलता आलं नाही आहे. नाही तर मला तुम्हाला तर माहिती आहे, माईक भेटल्याच्या नंतर मी काही सोडत नाही पटकन. असो, तर आता तुमचा वेळ नको जास्त वाया घालूया, वेळ जास्त झालेली आहे आणि थोडं जरा घामाघूम पण झालेलं आहे. म्हटलं लगेच आपण घरी गेल्याच्या नंतर हा व्हिडिओ आपण शूट करूया. तर आपण कोणताही वेळ न घालवता हे जे गिफ्ट आहे ते आपण ओपन करूया. मग तू करणार ओपन की
कर तू.
कर, फक्त ह्याला व्यवस्थित सांभाळ. हे घे. थांब थांब थांब, हा हात कापशील तू. मित्रांनो सॉरी, मीच ओपन करतो याला. आणि फक्त हातबीत वगैरे कापला तर परत रेसिपी बनायचे वांदे होतील. वा, सरप्राईज तर इथेच ओपन झाला. आता ओपन करायची मला काय वाटत गरज नाही वाटत, तरीसुद्धा उत्सुकता आपण जी काय आहे ती घालूया नको.
वाह, क्या बात है, जबरदस्त. म्हणजे एकदम कामाची वस्तू दिलेली आहे. इसको करते हैं ऐसा. Thank you so much. इथे सर्व सेट दिलेला आहे, आपण ओपन करून घेऊया. ही आहे उलकी, हिला तुम्ही पळी वगैरे बोलत असणार. आणि हा कालता, ह्याच्यावरून आपण काही सुद्धा आपण जे काय ऑइली वगैरे थोडंसं असेल ते आपण काढू शकतो. त्या बेसिक गोष्टी तुम्हाला काय सांगायची गरज नाही आहे. हा झारा, ही सुद्धा मस्त की पळी आहे. डाळ, मटन, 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 डाळ नाही मटन, मटन काढायला हे. आणि मला वाटलं पडलं काहीतरी, हा काहीतरी वेगळा प्रकार आहे. मी तुम्हाला सांगतो, मोठे गुलाबजाम वगैरे असतील ना, असं काही नाही आहे, कोणत्याही पदार्थाला आपण यूज करू शकतो. पण माझ्या तोंडामध्ये पहिलं काय येईल ना ते लगेच पटकन असे गुलाबजाम, चिकन, मटन हे सगळं असं पटापट लगेच डोक्यामध्ये येणार. तुम्ही पाहू शकता ह्याची ठेवण. आता तुम्ही मला सांगा, ह्याच्यामध्ये मस्त की असा एक गुलाबजामच बसू शकतो की नाही? काय समजत नाही यार. आणि हे बिर्याणी हो की नाही, बिर्याणीसाठी यूज करू शकतो की नाही? असं मस्त की एक साईडने घालायचं आणि मस्तपैकी दोन असे चमचे टाकले प्लेटमध्ये, काम फिट. आणि इतकं मस्तपैकी गिफ्ट दिलेलं आहे, जबरदस्त. किचनवरती आपण ह्याला ठेवायचा प्रयत्न करू. अजून सिल्वर प्ले बटनसुद्धा त्याचा मुहूर्त येतो किचनवरती लावायचा. असो, सगळ्या गोष्टी हळूहळू लागतील. आणि जे काही एवढं सत्कार केलेला आहे गावाने, त्याबद्दल गावकीचे देखील धन्यवाद. आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, कारण का तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि वेळोवेळी मिळणारं पाठबळ आजच्या तारखेपर्यंत जर नसतं राहिलं असतं तर कदाचित आज जी वेळ होती, आम्ही काही वर्षापूर्वी त्या स्टेजच्या खाली बसायचो, म्हणजे स्टेजच्या खाली म्हणजे चेअरवरती वगैरे बसायचो किंवा बाजूला उभं राहून तो कार्यक्रम बघायचो. कधी आम्ही दोघांनीसुद्धा कल्पना नव्हती केलेली की आम्हीसुद्धा या स्टेजचे भविष्यामध्ये, फ्युचरमध्ये कधीतरी मानकरी होऊ आणि हा योग तुमच्यामुळे मिळालेला आहे. असं तुमचं प्रेम कायम मिळत राहू हीच आम्ही दोघंजण तुमच्याकडनं इच्छा व्यक्त करतो. हे तुम्हाला जास्त काही बोलणार नाही आहे, फक्त हसणार. हां, तिचं ते काय म्हणतात ते मोठे नेते लोक, हमारा काम भाषण देना नाही राशन देना आहे, तसंच हिचं आहे. ही काही जास्त बोलणार नाही आहे. तुम्हाला माहिती आहे तुमचं मी नेहमी बोलून बोलून डोकं खात असतो, बरेच मला कॉमेंटसुद्धा येतात. असो, तर लवकरच आपण ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरच वन मिलियन आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. त्यासाठी नक्कीच आजपर्यंत जेवढं तुम्ही सहकार्य केलेलं आहे आणि पुढे देखील तुमचं असंच सहकार्य राहील. आणि गावातल्या आमच्या सर्व मंडळींना, सभासदांना, पदाधिकाऱ्यांना आणि मंडळाचे जे काही मान्यवर आहेत त्या सर्वांना धन्यवाद. आमचा हा काही जो मान सन्मान केला, सत्कार वगैरे केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर चला, होळीचा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी पाहिला नसेल पटकन पाहून घ्या. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा एंड स्क्रीनवरती व्हिडिओ संपल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. आजचं हे आपलं गिफ्ट, आपला सर्वांचा झालेला सत्कार जर तुम्हाला आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण का अशाच मस्त की नवीन नवीन रेसिपीज, ब्लॉग वगैरे, सोहळे वगैरे या चॅनलवरती आम्ही घेऊन येत असतो. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.